स्वागत आहे avadnivadkitchenमध्ये. आज दुपारपासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली आणि बघता बघता बराच पाऊस वाढला. पाऊस चालू असतानाच मिस्टर घरी आले, पावसामध्ये भिजून आलेले होते. तर त्यामुळे ते मला म्हणाले की काहीतरी गरम गरम कुरकुरीत असं बनवतेस का? तर माझ्या पटकन लक्षात आलं, रिमझिम पावसामध्ये मस्त कुरकुरीत कांदा भजी करू. पण कांदा भजी मी आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर त्यासाठी मी 2 कांदे गोल चिरून घेतले आणि त्याच्या गोल रिंग्स वेगवेगळ्या करून घेतल्या. आणि हे कुरकुरीत कांदा भजी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलं. आता यामध्ये घालायचं 1 चमचाभर लाल मिरची पावडर, 1 चमचाभर धणा पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. यामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार काही मसाले ॲड करू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. आता हे मिश्रण जास्त दाटसरही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीचं करायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे कांदा भजे कुरकुरीत करण्यासाठी इथे मी घेतलेली आहे मकाची पापडी. ही पापडी क्रश करून घ्यायची आहे. हाताने क्रश करता येत नसेल तर खलबत्त्यामध्ये थोडीशी ठेचून घ्यायची आणि अशा पद्धतीने या पापडीचा चुरा करून घ्यायचा. आता कांद्याचे रिंग्स एक एक करून बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये डीप करून घ्यायचे आणि जो मक्याचा पापडीचा चुरा करून घेतलेला आहे त्यामध्ये टाकून व्यवस्थित हा चुरा या कांद्याच्या रिंग्सला लावून घ्यायचा, जेणेकरून या मक्याच्या पापडीचा जो चुरा आहे यामुळे आपले कांद्याचे जे रिंग्स आहेत ते कुरकुरीत होतील. आणि हे रिंग्स एक एक करून असे तळून घ्यायचे. तर इथे मी कांद्याचे रिंग्स तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे कांद्याचे रिंग्स एकदा सर्व बेसन पिठामध्ये डीप करून ठेवायचे नाही आणि मक्याचा चुरा त्या रिंग्सला लावायचा नाही. बेसन पिठाच्या ओलाव्यामुळे मक्याच्या पापडीचे जो चुरा आहे तो लूज पडतो आणि मग कांद्याचे रिंग्स हे ना कुरकुरीत होणार नाहीत. तर जेव्हा आपल्याला कढईमध्ये सोडायचे आहे ना कांद्याचे रिंग्स, तेव्हा लगेच बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये डीप करायचे आणि मक्याच्या पापडीचा चुरा लावून घ्यायचा आणि लगेच कढईमध्ये सोडायचे. यामुळे कांद्याचे रिंग्स छान कुरकुरीत होतात. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान कुरकुरीत कांद्याचे रिंग्स तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने सर्व कांद्याचे रिंग्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत कांदा भजी तुम्ही अनेकदा खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने कुरकुरीत कांदा भजी किंवा कुरकुरीत onion rings कधी खाल्लेत का? नसतील खाल्ल्या तर नक्की करून पहा. बनवायला सोपे आहेत, जास्त साहित्यही लागत नाही आणि खूपच कुरकुरीत व टेस्टी होतात. हे onion rings तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि onion rings तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, जेणेकरून हे करपणार नाहीत. आणि खूपच कमी फ्लेमवरती हे रिंग्स तळले ना तर मग जास्त कुरकुरीत होणार नाहीत. तर इथे माझे सर्व कुरकुरीत onion rings तळून झालेले आहेत आणि एका डिशमध्ये मी onion rings घेतलेले आहेत आणि दुसऱ्या डिशमध्ये जे भजे दिसतात ना तर ते बेसन पिठाचं मिश्रण थोडंसं उरलं होतं आणि मकाच्या पापडीचा चुरा थोडासा उरला होता. मग ते मी ते बेसन पिठात मिक्स करून छोटे छोटे भजे तयार करून घेतले, तेही भजे छान झाले. तर आज मी नेहमीचे कुरकुरीत कांदा भजे बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने कुरकुरीत onion rings बनवल्या आणि कुरकुरीत भजेही बनवले, तर माझ्या मिस्टरांना खूप आवडले. तसेच तुम्हालाही हे कुरकुरीत onion rings आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipeसोबत avadnivadkitchenमध्ये. धन्यवाद.